स्वयंभू शिव आनंद महोत्सव व कळस पूजन सोहळा कुडपण येथे उत्साहात संपन्न. कुडपण आ. पोलादपूर मिनी महाबळेश्वर म्हणून ओळख असलेल्या कुडपण येथील जगबुडी नदीच्या तीरावर स्वयंभू शिव आनंद महोत्सव आणि कळस पूजन सोहळा मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाला. स्वयंभू शिवलिंगाचा साक्षात्कार आणि महोत्सवाची पार्श्वभूमी. मंगेश चिकणे परिवाराच्या कैलासवासी काशीबाई शंकर शिवराम चिकणे यांच्या वडिलोपार्जित जमिनीत 2 वर्षांपूर्वी रस्त्याच्या कामाच्या वेळी स्वयंभू शिवलिंग प्रकट झाले. या पवित्र स्थळी महाशिवरात्री निमित्त भव्य धार्मिक विधी आणि कळस पूजन सोहळा संपन्न झाला. पूजा विधी आणि धार्मिक कार्यक्रम. सत्यनारायण महापूजा ह. व. प. सत्यवान बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली कळस पूजन व गणेश पूजन ह. व. प. श्री किसन महाराज सकपाळ यांच्या हस्ते दीपपूजा, नवग्रह पूजन आणि इतर धार्मिक विधी स्वामी संतोषजी जंगम यांच्या उपस्थितीत. कीर्तन सेवा ह. व. प. रवींद्र महाराज सकपाळ. विशेष सहभाग ह. व. प. विलास जाधव, रानकोकिला तुकाराम शिंदे, ह. व. प. अंकुश पार्टे, रोशन कासुर्डे. श्रद्धाळूंची मोठी उपस्थिती आणि आयोजन. महोत्सवाच्या आयोजनात चिकणे कुटुंबातील सदस्य माजी सरपंच मंगेश चिकणे, बबन चिकणे, दीपक चिकणे, मनोहर चिकणे, चंद्रकांत चिकणे, बाळू चिकणे, वासुदेव चिकणे, अशोक चिकणे, रुद्र जाधव आदींनी विशेष योगदान दिले.